चंद्रपूर जिल्हा बँकेची जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्यातली क्वालिफाईंग लिस्ट जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. रोल नंबर आणि उमेदवाराच्या नावानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. प्रोव्हिजनल लिस्ट ऑफ कॅन्डिडेट जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑफ अँड इंटरव्ह्यूसाठीची जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. रोल नंबर आणि उमेदवाराच्या पूर्ण नावानुसार ही संपूर्ण यादी जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे किंवा ऑफिशियल वेबसाईट जे आहे CDC या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही ते चेकआउट करू शकता. तर हे होतं चंद्रपूर जिल्हा बँक जे आहे तर त्याची भरती झालेली आहे, त्याच्या संदर्भातली क्वालिफाईंग लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती असणारा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. म्हणजे जर त्यांनी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अर्ज करून परीक्षा जर दिली असेल तर क्वालिफाय लिस्टमध्ये त्यांचं नाव असेल तर ते चेकआउट करू शकतील. आणि तुम्ही जर चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची परीक्षा दिली असेल तर ते कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला स्पर्धा परीक्षेसंदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. म्हणजे नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ, अभ्यासक्रमाचे व्हिडिओ तसेच तुम्हाला नवनवीन अपडेट जे आहे तर स्पर्धा परीक्षेसंदर्भातले ते आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.